हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग शेगडीच्या टॉपिकवर आहे, इलेक्ट्रिक शेगडी आपली. तर काही जणांना माहीत नसतं की कोणती भांडी अलाउड करते ती शेगडी. तर चला बघूया आपण कोणती कोणती भांडी लागतात शेगडीवर, कारण बहुतेकांना सगळ्यांना असं माहिती आहे का स्टीलचीच भांडी लागतात ते. तर आपण स्वतः शेगडीवर ठेवून बघूया कोणती कोणती भांडी चालतात ते. तर चला मग कंटिन्यू राहा. चला मग आपण शेगडी चालू करूया. आपण पहिले हे बघा अशी चालू होते. तर आपण पहिली चालू करून ठेवू. तर हा कुकरचा लावलेला आहे मी. इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही आता इथे सगळं टॉपिक दिलेलं आहे. डोसा, चपाती, टायमर आहे, कुकर आहे, करी आहे, इडली आहे, भरपूर ऑप्शन आहे त्याच्यावर आपल्याला. तर चला बघूया मग आपण ठेवून बघूया. पहिले आपण हा भांडा ठेवून बघू. तर यस, तर असं आपल्याला समजणार नाही ना नक्की चालतं की नाही. तर आपण हे करून बघू, पाणी ओतून बघू, भांडं खराब नको व्हायला. तर यस, हा भांडा चालतोय, बघू शकता लगेच गरम झाला की नाही. आपण ते करीवर ठेवू. ओके, कुकरवर जास्त प्रेशर येतोय. आपण हा आता बॉईलसाठी ठेवलेला आहे. तर ओके, हा भांडा ओके. आता दुसरा भांडा आपण ठेवून बघू. तर लगेच बघा असं दाखवतो. आपण भांडा उचलला ना का असं दाखवून जातं. तर आता आपण हा बघूया. तर हा पण चालतोय कारण इथे सिक्स्टी दाखवतोय. तर आपण पाणी ओतू. बघा पाण्याला उकळी आली की नाही लगेच. तर हा पण चालतोय भांडा. आता आपण दुसरा बघू. आपण आता ना पातेली बघूया चालते की नाही. ही नाही चालत, पण बघा इथं काय येतं ई झिरो, म्हणजे ही पातेली नाही अलाउड करत. तर आता आपण कुकर बघूया. नाही, कुकर पण नाही चालत.
तर आपण बंद करून घेऊ आता. तुम्ही आता बघितला की कोणती भांडी चालतात कोणती नाही. तर ही आपली स्टीलची भांडी आहे, ती त्याच्यावर चालतात. आणि जी की ही आपली काय यांना बोलतात ते माहीत नाही मला. आता ही भांडी आहेत ती आपली नाही चालत आहे, म्हणजे तिथे गरमच होत नाही. ते ई ओ झि सॉरी काय ई झिरो दाखवत इथं, म्हणजे चालत नाही, अलाव नाही करत. कारण आपण स्टीलची भांडी चालवल्यानंतर बघितलं ना, कारण पूर्ण हे येतं किती आपल्या स्पेशलवर ठेवायचं, म्हणजे एकशे चाळीस, साठ, पन्नास जसं आपण ठेवू तसं करीवर, नाही तर मग कुकर स्पेशल. आता बंद झाली ती, ॲटोमॅटिक बंद झाली, कारण आपण भांडं काढलं ना लगेच ॲटोमॅटिक बंद होते. तर बहुतेक जणांच्या मनात शंका असते की ही शेगडीवर कोणती भांडी चालतात. तर आता मी पण तुमची शंका ती दूर केली, कारण याच्यावर कुकर वगैरे हे आपले चालत नाही, स्टीलचे वगैरे कुकर चालतात. कारण याच्यावर बघू शकता तुम्ही खाली हा असा आहे, खाली जो स्टीलचा असतो ना तो कुकर चालतो, हा नाही चालत. आणि ह्या अशी आपली स्टीलची भांडी चालतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा हा, कारण बहुतेक जणांच्या मनामध्ये संशय असतो ना. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच माझ्या नवीन व्हिडिओला प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.